आपले काका आलेले आहेत आणि आपले काका आता पेंडा घेऊन चाललो. कुठं चाललो काका? बेऱ्यात चाललाय ना. आपण म्हणजे जांभळा वगैरे पाडलेले आहेत आणि आपली रायडर भेटलेली आहे, तर हिच्या सोबत आपण एक राऊंड मारूया. कसल्या पाहिजे अशा गाड्या चालवते ती. आणि आपण दोन साईडला दोन ब्लेड लावलेले आहेत, म्हणजे त्याच्यात आंबा आपण कट करणार आहोत आणि तो जाल्यामध्ये असा पडणार आहे, म्हणजे फुटणार नाही. उजवीकडे डावीकडे जरा स्वतःलाच फेका फेका. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काकांना बघितलं नाही, काकांची amrai बघितली आणि आजच्या या व्हिडिओमध्ये या भागामध्ये तुम्हाला काका दिसणार आहेत. तर आपण जांभळं वगैरे पाडलेले आहेत आणि आंबे पण पाडलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काकांची मेहनत दिसणार आहे, तर नक्कीच बघा. आणि आपण किती मजा मस्ती केलेली आहे ना फॅमिली सोबत, ती पण या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला बघूया या भागात काय होतंय. इकडची काढलेली आहे, त्या साईडला काढायला चालली बघा, साडी तिकडे घेऊन चालली त्या साईडला. मग काय, एक मिनिट थांब, हे चालली ना ती. इकडे बघा, आपण जांभळं वगैरे काढलेले आहेत ना, ती पिशवीमध्ये ठेवायचं काम चालू आहे. आणि आता तिकडे साडी लावणार आहेत, म्हणजे इकडच्या बाजूला. इकडे बघू शकता भरपूर असे जांभळं आलेले आहेत. म्हणजे ही आपण खांदी वगैरे हलवली ना तर अजून भरपूर आपल्याला जांभळं वगैरे भेटणार आहेत.
ए इथून पला आता, इथंशीच पाराच्यान
काय झाला
लाल नको लाल नको लाल नको
काय झाला?
डोनेट करा. इथून का इथं इथं उभा राहिला.
इथं उभा
पिपी
इथं इथं इथं
आता पिशवीला सारखं हलवू नका.
हे आपल्या ते नाही सगळे घरी म्हणून दोघांच्या घ्यायला लागतील, काय म्हणते का जागा होणार नाही मग.
ए पिपी
सगळे लाल लाल भरलं तुम्ही भाऊ, काय भरलं या सांग.
बघा हे कच्ची कच्ची काढा चला.
ही बघ ही बघ ही बघ, ही काय कामाची, ही काय कामाची सांग म्हणा.
आणि इकडे बघा मानस.
आता इथं आपल्या डोक्यात पडते सगळी जामला
एक दिवशी मानस त्यांच्या गावात जाऊ आपण चिंचा पाडायला.
त्यांचं संपल्या
चिंचा संपल्या आता, पुढच्या वर्षी जाऊ.
पुरा आपण चाललं
इकडे बघा आता या साईडला आपण साडी लावलेली आहे.
काय कामाचं आपली जामला भरून काय कामाचं सांगतो हा
हा बघा
हे बकवास जामला कच्ची काय खाऊ पण शकत नाही आपण.
पप्पा राणीत, आणि इकडे बघा जांभळं पडलेले आहेत.
बस
मस्त आयडिया आहे ना.
आता दीदी काय ते दुसरा हंगा पाहिजे मोठा माहिती दमलो आता.
हे बघा आता पडतील थोड्याच वेळात. हलव ना फांदी, अजून पुढे जा पुढे जा.
इथं कुठं सर आला?
अरे पप्पा काम होते ना
हे बघा पडलेले आहेत जांभळं. हा कसली मोठी आहेत. हा बस बस बस,
त्याला भरतो
चला. पडली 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 पडली, बघू शकता पडली पडली.
का
ए जोरान हलव ना.
अरे त्याची सगळी
आणे दो आणे दो.
आने दो आने दो आने दो, आ गए आ गए आ गए आ गए.
घरीच त्याची अजून भेटली बघ ती ये घे.
<laughs>
मी सगळी आमला आम्ही चार लागली बघ, कच्ची होती सगळी.
खाली डगरा. हा मस्त.
चालू करून बघ इकडं.
इकडे ये. काय झाला?
अजून एक ती त्या साईडची फांदी बघ कसली भरली ती.
अरे दीदी रात जामलाय अजून तुला भेटली नाही.
मग काय करू?
येरी रे.
आता ए दिदू हे बघ, ही भर, ही
ती सगळी ती सगळी
ये बघ, ही सगळी
टोपली फुल भरल बघ.
उतरवली.
तुझी टोपलीन घे दीदी.
दे.
आम्ही घेऊ सगळी आता ती जांभळं.
अजून चाललाय.
ही सगळी नाही, तुझी टोपलीन घे.
नाही आम्ही पण.
काहीच नाही भेटत तुम्हाला.
चला चला, मस्त मस्त
आणि जा बाबा भरून देईल जा.
ते पिशवीन ठेवायचं असं जाऊ टोपली बाहेर भेटेल ना.
जांभळा काढणार आहोत आपण आता. आणि
सगळी हे बघ होय.
गुराव
आपली ती दूर आगवलेली आहे आता, इकडे बघू शकता.
काय विक्रम पडल्या
का रागवलीस तू?
टाक राहिलो पटकन.
काय झाला प्रॉब्लेम?
तुला सगळी लांब पाहिजे.
ये बघ, पडला बघ गुच्छा.
नाही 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 नाही
सगळी लांब लावायची.
काय सांगत नाही ती.
अरे बाबा गेली.
काय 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 होता? मुंग्या
हम्म, मुंगे आहेत.
मुंग्या आहेत. झटक झटक. इकडे बघा, इकडे बघा, यांची घाई बघा. चला चला चला, काढा काढा, लवकर काढा.
दिला का?
मानलं जाता वर.
बघू शकता तुम्ही.
अरे तसं नरम फुटतील ते फुटतील तसं. अरे सर्वे तसं फुटतील.
थांबा थांबा थांबा.
लुटा लुटा सगळ्यांना लुटा.
अरे सर्वे तसं फुटतील सगळं, काय फायदा?
लुटो लुटो.
ओ, चोर चोर.
नाही, आम्ही सगळी भारी भारी घेता इथून.
ही बघा यांची नाटका. सगळी मस्त जांभळा पाडलेले आहेत आणि आपण खायचं काम करूया.
ही तुझी आहे. तू आपली आहे, तुझी पिशवी भर.
गोड गोड मज्जा आहे आज.
जाऊ दे पापा, तुला आणायला जाऊ दे, खाऊन दे, आहेत आहेत का माझी पिशवी दुसरे जांभळे जात आहेत.
कोणती दोन आहे?
म्हणजे तोच पाटा केला.
जांभळा वगैरे पाडलेले आहेत आणि आपली रायडर भेटलेली आहे, तर हिच्या सोबत आपण एक राऊंड मारूया. कसल्या पाहिजे अशा गाड्या चालवते ती. आणि आपण पाठी बसायचं काम करू, कारण आपल्याला तर चालवता येत नाही. चला बसूया, एक राऊंड मारू मस्त.
रविता.
रविदा, रविदाच्या सोबत आपण घरी चाललोय, जरासं पाणी वगैरे पिऊन येऊ.
हा,
मस्त एक राऊंड मारू आणि परत शेतात येणार आहोत. कशी मजा आली ना? व्हिडिओ बघा म्हणजे समजेल. भारी गाडी चालवते ग तू. मला स्कूटी चालवायची बोलली तर भीती वाटते स्कूटी.
मी इन्स्टाला पण इन्स्टाला पण रील बघितल्या.
हा का? बघा इन्स्टावर पण रील्स वगैरे बघते आपल्या, आणि युट्यूबला पण आपल्या सबस्क्रायबर आहे ती आपली.
मग हो, लाईक मग सगळे व्हिडिओ बघतो आम्ही.
आहे ना? लाईक करतेस का? लाईक शेअर कमेंट बिमेंट करत जा कधीतरी. चला रविदाच्या सोबत आपण परत आलो. म्हणजे आपण जिथे आलेलो बघा, पहिले आपल्याला काकी भेटेल ना, तिथे आलोय आपण. पाणी वगैरे घेऊ आणि परत आपण शेतात जाऊ. मस्त राऊंड मारला ना, पोचलो घरी. आपले काका आलेले आहेत आणि आपले काका आता पेंडा घेऊन चाललो. कुठं चाललो काका?
बेडा म्हशीना पेंडा.
बेऱ्यात चाललाय ना, मशीना पेंडा. चला काकांसोबत जाऊया. कधीपासून तुम्हाला काका बघायचे होते ना, तर आता काकांचा काम पण बघा तुम्ही.
काय करू सांग.
छोटूसा पाड्डू आहे. कधी झालाय हा?
तोंडगा तोंडगा
काय आहे?
तोंडगा
टोणगा टोणगा.
आणि काकांचा काम बघू शकता तुम्ही.
तसं ते निघत होतो पण यांना उपाशी सकाळपासून हे केले ते.
हा, आता झालं तुम्ही?
मग आलं, कपडे उतरले, हे घातले कपडे घातलं.
आम्हाला टाइम झाला येऊन. बोलो काका पनवेलला गेलं.
बस समजलं, मला फोन केला.
हा.
हो, फोन केला पण मी निघतो आता. निघून गेलो कोर्टात, कोर्टात तिथे गेलो मार्केटमध्ये.
हा, मार्केटमध्ये गेलेलं का?
मी सांगितलं तर आपले ते दोन तिकडे दोन तीन आहेत,
किती म्हशी आहेत या? पाच.
पाच
पाच म्हशी आहेत बघा.
<laughs>
तर पर्यंत बसायला पाहिजे होता.
आता सगळी चहा घेणार आहेत.
पावसाळचे आहे तर पावसाळचे.
चहा घेतो चहा.
बेबो चहा पाहिजे का?
तर पर्यंत मस्त कारले असतं व्हिडिओ तशी ना.
नको? कुठं? पावसाली.
आता इथं बसले असते चहा प्यायला, मस्त कटरा विटरा होता.
तिकडे जायला पाहिजे.
हा तिथे ना.
काही बरं आहेस ना?
मस्त आहे बोलतो.
घे, घे, घे,
चला चहा घ्या मस्त.
पाहिजे.
आपण घरी ना पिता.
माशी पांगा पांग झाली सगळी, पोरा
बिस्किट का चहा?
ये रोहन.
पण नाही,
चहा घ्या.
दे दे
दोघे पोरे पण नाही, ते सुनबाई
काय पाहिजे?
वीस दे वीस.
पण नाही, ते नातू पण नाही.
हा, अरे कधी तिथं बसलेलं
हे बघा पाणी घेतलं यांनी. याला चहा नको.
पण
मुक्कर.
पाणी पाणी.
आणि ते दुसरी पाहुणे त्यांना तो सोडला गेलो, पण मी तिकडून तसं तसं आलो.
अरे दे इकडे.
कशी बसल्यात बघा.
सकाळी निघलो जायला, दोनदा गेलो, दोनदा रिटर्न आलो.
आपला भरपूर काढलेले आपण. ही बा पिशवी पूर्ण भरली. अजून त्या दोन तीन पिशव्या पडल्या ना तिकडं तेवढ्या.
तुम्ही घ्या पाहुणे का बाय बघ.
कुत्र माझ्याजवळ.
एक पिशवी आहे
त्या तो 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 त्याला ओळखला म्हणजे
त्याची दोन पोरा.
त्याला पूर्ण आहे.
त्याला पडणार का तो आणि हा का येऊ का?
ए तिकडे नाही आला इकडे.
मस्त चहा.
अरे अरे जाऊ हट चल.
बघायचंय ना आता तुलाच, तुला आताच बघायचं होतं ना.
आहे का कोण अजून?
मोठ्या पाच मधला आहे ना
काय करायचा
चला हे चहा द्या आम्हाला पण.
आहे का चहा?
चहा आहे बघ.
बिस्किट खायला आलाय.
करायचं
ए याचं नाव काय?
दीदी तुला भरवत इकडे जाबऱ्या जाबऱ्या.
ठेवा तुम्ही, ठेवाल तो.
जबऱ्या.
जाबऱ्या.
झाबऱ्या झाबऱ्या.
असायचं
कसं नाव आहे बघा, झाबऱ्या.
हो नावला झाला बघ.
मला इथं आमचा असा आणि बाबा
चहा प्यायला आलाय.
तिला काय पाहिजे?
इकडे बघू शकता राजापुरी, भरपूर मोठा असा आंबा आहे. राजापुरी, हापूस आंबा, अजून कोणता कोणता ग? रायरी, रायरी का पायरी? पायरी पायरी. भरपूर जाती बघायला भेटतील तुम्हाला. आणि इकडे बघा काय चाललंय.
रायरी
रायरी पायरी.
पारशील.
झोका बघा झोका.
नाही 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 नाही, तुम्ही थांबवला का?
चला आपण पण बसूया झोक्यात. एक झोका घेऊ चला.
नाही नाही
उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे, जरा स्वतःलाच फेका फेका एक झोका. चला मस्त झोक्याचा आनंद घेतलेला आहे आपण.
अरे का मस्त होतं का तू ते साईडला इथं ठेवू नका.
आणि आता यांची मस्ती बघा.
बाय तो नको मोठा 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 काढायचा, लहान नको काढू.
राजापुरी काढणार, राजापुरी.
तो तो काढ
तो नाही, तो काढा ना
थांबा ना मामा.
इथं, तो काढ मग.
पिकलेला.
तो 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 जरासा बरा मोठा आहे तो.
पिकलेला आहे तो काढा.
नाही हे बघ इथं पिकला नाही तो, राताळला आहे.
हे इथंच आहे, पिकलेला मोठा आहे.
ऊन आहे.
हा कलर काय असा एकदम पिवला पिवला आहे,
हा उन्हात पिवळा आहे काय पिवळा हे कलर इथून बघ, इथून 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 लाव, इथून लाव
ऊनच आहे
पिकलं नाही ते मग?
झोला ना तुम्ही बघ तो किती आता बघ पिकला वाटेल कोणला पण.
हा पिकलेला आहे ना का कच्चा आहे?
ठीक आहे. हा कसा आहे इथे बघ.
कच्चा आहे, कच्चा आहे. पण हे बघा म्हणजे येलो येलो कलर दाखवू शकतो.
हा हा इकडे गेलं तुला ते पहा.
थांबा ते, वा, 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 वा. इकडून दिसला तुम्हाला? आपण पाडूया का?
हा तेच त्याला तुम्ही ते झोला घेऊन पाहिजे आपल्या इथून.
हे बघ यो पाड, यो इकडचा.
बाबू जा ना झोला ना आपला मग
जा घेऊन.
आणि कलर बघ त्याचा
तो नाही, काठी काठी वाला.
तो ना तो ना असा झिला म्हणतात त्याला, असा असा
कुठं आहे? तिथं लांब काठी आहे का बघ जा त्या घरात.
मस्त.
ते कोणत्या वाडीत आणायला लागेल.
त्याला ना कोयता बिता लावायचा.
कोयता नाही दिलाय असा आकडी आहे बांधलेली.
कोणत्याने झिला आहे ना आपला काय नेमकाच काढायचा
आकडी आहे का? आक- ए, दाखव ना मग तो मस्त येईल.
येईल आता.
झेला आणेल तर झेला आणेल.
व्हिडिओ बघा आपली,
काय वाडा काय वाडा आले आपला ह्यो वाडा.
येणार आहे. सबस्क्रायबर आहेत आपले, यायलाच पाहिजेत व्हिडिओ मध्ये. भरपूर मोठं मोठं आंबा आला नाही
असा मोठा आंबा एक किलोचा, एक पाऊण किलोचा, नऊशे ग्रामचा.
हे इथलं काढलं समोरचं ना, तरी पण हात पोचल बघ इथं.
हम्म
हे बघ, हे छोटा आहे, राजापुरी आहे पण छोटा आहे, म्हणजे अजून झाला नाही तयार. हा बघा आपला हात पण पोचणार आहे त्याच्यावर. इकडे बघा किती खाली खाली आलेले आहेत बघा, मस्त कलर बघू शकता तुम्ही, येलो येलो छोटा आहे ते.
आंबा आहे का छोटे छोटे
आणि आपण पाडणार आहोत अजून मोठे मोठे लावलेला आहे, मोठेवाले. ए थांब ग एक मिनिट थांब. हे बघा काठीला आपण कसा जाला लावलेला आहे बघा, म्हणजे इथे ब्लेड आहेत. थांब ना दाखव ना. हे बघा दोन साईडला दोन ब्लेड लावलेले आहेत, म्हणजे त्याच्यात आंबा आपण कट करणार आहोत आणि तो जाल्यामध्ये असा पडणार आहे, म्हणजे फुटणार नाही. तर चला आपण बघूया कशी टेक्निक आहे.
ब्लेड निघलाय का?
टेक्निक टेक्निक हे बघा आंबे पाडण्याचा काम. आला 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 रे. हा बघा आंबा अलगस तरता, म्हणजे त्याला अजिबात धक्का नाही बघा. कसला भारी आंबा आहे. आणि साईज बघू शकता आंब्याची, राजापुरी.
हे हे मी त्याच वेळेला लावलाय. आमचं लग्न झालं ना शहाण्णवच्या दिवस लावला ह्यो. तेव्हा हा आंबा हापूसा लावला आम्ही त्यावेळेला.
काय लावलाय? हापूस आंबा ना, भरपूर आंबे आलेले आहेत त्याला.
त्या मोठा झालता, त्याचे खांदे असे मोठे झालते इकडे. ते सतरा दोन सतरा झाले, जो वारा वादळ वारा त्यात लोटले.
हा
तर तो अर्धा चिरला, अर्धा इकडे झाला, अर्धा राहिला उभा, तोच फुटला पुन्हा.
बघा भाऊ भाऊ मामे भाऊ <laughs> पप्पांचे मामे भाऊ आहेत आपले काका.
अरे माझा नको. ही विहीर आपली, तिथं आपले मला एवढीच असायचं नेहमी.
बघा
तिथे मला करता तिकडे बैल बांधलं, तिकडे बैल बांधायचे.
अजूनपर्यंत दोस्ती बघू शकता दोन भावांची.
हा भरली ओढ आला ना करशी लक्ष सांगत होतो.
आता आमचा छोटा बाबू पण आलेला आहे मज्जा घ्यायला. कसा वाटतंय? मस्त वाटतंय. काय मस्त वाटत तुला? मस्त वाटत असेल, तू रोज पाळण्यात झोपते, त्याचा रोजचाच पाळणा आहे.
जास्त फास्ट नको करू.
थांबव आता पार्टी खो.
बोल बोल.
दर रविवारी एवढी लोक
बाबा बा
आता आमचा बाबू आहे ना, थोडा थोडा बोलायला लागलाय.
आहेत लास्टच्या रविवारी. अशी दर रविवारी कमी कमी येतात, पण लास्टच्या रविवारी भरपूर येतात.
एवढूसा बच्चा आहे तरी पण बोलायचा प्रयत्न करतोय बघा.
मग भाजी भरपूर जाते.
बोल. दे
कोथिंबीरची जुडी
ए
दे.
एवढी आणलीस तरी दहा रुपयाला लगेच.
द्या, काय द्या, जांभलं द्या, जांभलं, आंबे द्या आंबे.
वासाव भेटतात.
बोल. आता आम्हाला कंटाळा आलाय थोडा, म्हणजे आम्हाला नाही कंटाळा आला, आमच्या बाबूला कंटाळा आलाय. बघूया आपण थोड्या वेळात निघूया. तुम्हाला इथला स्पेस दाखवते मी, किती मस्त वाटतं बघा. डोंगर काठी आलोय आपण, डोंगर बघू शकता तुम्ही. आणि आपली सगळी गँग गेलेली आहे बघा. आंबे वगैरे भरपूर आपण काढलेले आहेत. आणि आपल्या काकी काका आणि भरपूर अशी सर्व फॅमिली आपली निघालेली आहे आता घरी जायला. तर चला, बराच उशीर झालेला आहे आपल्याला, आपण पण घरी जाऊया आता. मानसी काय काम लागलाय? काम लागलाय काय यायचा?
हाऊस.
हाऊस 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 झालेली आहे. आणि आपली गँग बघा कशी पुढे गेलेली आहे. तर आपण पण निघलोय आता मस्त. आणि पाठी पण आहे तिकडे बघा. चलो चलो चलो, हे बघा गाडी आलेली आहे. आता नाही मी तुझ्या गाडीवर बसणार, टाटा बाय बाय. गेली बघा. चला आपली गँग बघा, पूर्ण गँग अशी निघालेली आहे आपली. आणि आता आपण घरी जाणार आहोत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अजून भरपूर अशा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आपण परत इथे येणार आहोत, म्हणजे इथला पूर्ण एरिया आपण दाखवणार आहोत. काकी आहेत आपल्या पाठी. आंबे वगैरे भरपूर पाडलेले आहेत आपण कच्चे, आणि <laughs> आणि जांभळं तर काढलेलीच आहेत. तर चला, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.